आपला जीव आणि तो ईश्वर शिव ह्यांच्यामध्ये काय नातं आहे हे सांगितलं एका ओवीमध्ये देवाने. अध्याय नंबर 11, ओवी नंबर 138. येथें बोलणें न लगे बहु, प्रतिबिंबा नाव जीवू, मुख्य बिंब तो मी शिवू, विशद उगवू हा जाण. मग देव या ठिकाणी सांगतायत की जे प्रतिबिंब आहे ते जीव आणि जे मुख्य बिंब आहे ते शिव. लक्षात घ्या, आकाशामध्ये एकच सूर्य असतो आणि समजा आपण खाली एका माठामध्ये पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये पाहिलं तर तोच सूर्य त्या पाण्यामध्ये प्रतिबिंबित झालेला दिसतो. पण असे आपण जर हजारो माठं ठेवली आणि त्या प्रत्येक माठामध्ये पाणी ठेवलं तर आपल्याला हजारो सूर्य त्या ठिकाणी दिसतील. म्हणजे सूर्य एकच, पण त्याचे प्रतिबिंब अनेक, हजारो प्रतिबिंब. शिव, ईश्वर, भगवंत या ब्रह्मांडामध्ये एकच आहे. त्याची शक्ती जेव्हा अंतःकरणात प्रतिबिंबित होते त्या अंतःकरणातल्या प्रतिबिंबाला जीव म्हटलेले आहे. पण अशा प्रकारे अनेक जीव, करोडो जीव आपल्याला या ब्रह्मांडामध्ये दिसतात, पण आहे ते सर्व एकाच शिवाचे प्रतिबिंब. हे लक्षात घ्यायचं आहे. देव या ठिकाणी तेच सांगत की अनेकत्वामध्ये एकत्व आहे. सूर्य एकच आहे, त्याचे प्रतिबिंब अनेक आहे. तसं शिव एकच आहे, जीव अनेक आहेत. पण प्रत्येकाच्या अंतःकरणात जे जीव आहे तो एकाच शिवाचे रूप आहेत. प्रत्येकाशी प्रेमाने वागा, प्रत्येकाशी आपण सलोख्याने वागलं पाहिजे, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये तो एकच ईश्वर नांदत आहे. हे ज्याला कळालं त्याला ह्या जगातलं सर्व काही कळालं. म्हणून देवसुद्धा काय म्हणतात, जनी जनार्दन एक, जाणे तो सुटला निश्चयक, हेची नेनो निया लोक, गुंतले अनेक भवचक्री. हे ज्याला कळालं नाही तो या भवचक्रामध्ये अटकून जाईल, पण हे ज्याला कळालं तो या भवचक्रातून सुटून जाईल. म्हणून प्रत्येकाला जीवदृष्टीने पाहायचं, तो जीवच शिव आहे ह्या दृष्टीने आपण सगळ्यांशी वागावं. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, नको नको मान नको अभिमान, सोडे मी तू पण तोची सुखी, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, मर्म हे सर्वेश्वर पूजनाचे, असं जगद्गुरु जनार्दन स्वामींनी सांगितलेलं आहे. कारण प्रत्येकाच्या हृदयात तोच ईश्वर नांदत आहे.